रस्त्यावर प्रवास करत असताना या ठिकाणी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. या ठिकाणून पायी जाणाऱ्या भाविकांसाठी हा मेन रस्ता, मुख्य रस्ता सोडून जातानाचा रस्ता वरती पायी पायी जाणाऱ्यांसाठी रस्ता बनवलेला आहे किंवा आधीपासून बनलेला आहे. त्यातून अनेक भाविक ही पायी पायी जात असतात, त्यासाठी चोख बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. वेळोवेळी वाहनं येत असतात, मोठमोठे बस किंवा प्रायव्हेट वाहने, त्यांना थांबवून पहिले घाटमार्ग हा मोकळा केला जातो. पायी पायी जाणाऱ्यांसाठी गैरसोय होऊ नये म्हणून पूर्णपणे चोख बंदोबस्त प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं तर हाच तो पायी येण्याचा पदचारी मार्ग आहे आणि या पदचारी मार्गावरून लाखो भाविक या ठिकाणी आपल्याला देवीच्या गडावर जाण्यासाठी, दर्शनासाठी जाण्यासाठी आपण बघतो आहोत. या ठिकाणी महिला असतील, पुरुष असतील, लहान बालक असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पायी प्रवास करून 11 किलोमीटरचा पायी प्रवास करून आणि गडावर जात आहेत. आपण आता या ठिकाणी उन्हाची तीव्रता बघता आता जर आहे ते 10 वाजलेले आहेत आणि 10 जरी वाजले असतील तरी उन्हाची तीव्रता हळूहळू वाढत चाललेली आहे आणि ह्या भर उन्हामध्ये देखील पायी जाणारे भाविकांची संख्या आहे ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता काही भाविकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, कुठून आले तुम्ही?
कासोदा.
कुठून आले?
कासोदा.
पायी पायी आले का?
हो.
काय जाणवतो, ऊन खूप आहे, पायी प्रवास करताना काय जाणवतं?
पाय दुखतात ना, हो, गुडघे पोटऱ्या सुजून जातात.
किती जणांचा ग्रुप आलेला आहे तुम्ही?
आम्ही 4 जण आले.
4 जण आलेले आहे. पूर्ण किती किलोमीटरचं अंतर आहे?
220
किलोमीटर. 350.
दरवर्षी येतात का दादा?
आम्ही दरवर्षी येतो दादा.
दरवर्षी येतात. किती दिवसाचा पूर्ण प्रवास असतो?
4 दिवसाचा.
4 दिवसाचा असतो. त्या ठिकाणाहून आलेला आहात आपण, देवीकडे काय मागणं मागणार?
आम्ही काय, आम्ही आशीर्वाद मागतो.
देवीची भावना आहे.
भावना आमची, आम्ही येतो, आम्ही भावना.
नक्कीच देवीची भावना घेऊन आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत असं भाविकांचं म्हणणं आहे. आपण आता अजून काही भाविकांशी बोलण्याचा प्रयत्न. आजी कुठून आलात आपण? आजी कुठून आलात?
हा, कोरडाळती, नंदुरबार जिल्हा.
नंदुरबारहून आलात.
हा.
किती दिवस लागले आज पायी येताना?
आज 5 दिवस.
तुम्ही हा पूर्णपणे घाट चढून अर्ध्या मार्गावर आला आहात. उन्हाचं देखील तीव्रता मोठ्या प्रमाणात आहे. काय त्रास जाणवला तुम्हाला?
काय नाही आम्हाला त्रास झाला.
देवीची इच्छा, देवीकडे काय मागणं मागणार?
मागणं काय मागणं हे असे आम्हाला सध्या आशीर्वाद जय जय दादा, आम्हाला काय जय जय नाही.
आपण जर बघितलं तर नंदुरबार परिसरातून या आजी आलेल्या आहेत. जवळजवळ 300 ते 400 किलोमीटरचा अंतर पार करून या ठिकाणी भाविक आलेले आहेत. आपण अजून काही भाविकांशी बोलणार आहोत. कुठून आलात दादा?
धुळ्याहून आलोय.
किती दिवस लागले आपल्याला?
मला 4 दिवस लागले दादा.
आज चौथा दिवस आहे.
हा, आज चौथा दिवस आहे.
रस्त्यामध्ये प्रवास करत असताना काय काय जाणवलं? उन्हाचा त्रास वगैरे काय जाणवलं, काय अडचणी आल्या?
उन्हाचा त्रास जाणवला, पण देवीच्या कृपेने आणि तिच्या आशीर्वादाने ऊन वगैरे सावली, ऊन सावली, ऊन सावलीचा जो खेळ असतो, तर देवीच्या आशीर्वादाने आम्ही देवीला कृपा केली की देवी माय थोडंसं ऊन कमी पाड, तर माऊलीने आमचं ऐकलं आणि थोडंसं सावली वगैरे धुपछाव सारखं केलं. पायाला काटाही तुटू दिला नाही, फोडही येऊ दिला नाही, अगदी फुलासारखं तिने इथपर्यंत आणलं. आणि हे माझं 21वं वर्ष आहे दादा. आतापर्यंत 21 वर्ष पूर्ण झाले. आजच्या 13 वर्षापूर्वी सुद्धा माझ्या जुळा मुलांचा मी धुळीचा नवस घेऊन आलो होतो इथे, आणि आमचे धुळ्याचे बापू पाटील भगत आहे, त्यांच्या ग्रुपला आम्ही आलो होतो.
नक्कीच अफाट श्रद्धा घेऊन या ठिकाणी भाविक येत असतात. गेल्या 21 वर्षापासून हे दादा या ठिकाणी मातेच्या चरणी तल्लीन होण्यासाठी आलेले आहेत. आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविकांची गर्दी आणि रीघ हा दिवसेंदिवस वाढत असून येणाऱ्या 2 दिवसामध्ये भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल अशी देखील प्रशासनाने अपेक्षा व्यक्त केलेली आहे. म्हणून पूर्णपणे चोख बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर हाच तो मार्ग आहे, हा पूर्ण पदचारी मार्ग असून या ठिकाणाहून भाविक मंदिरात या ठिकाणी आपण जर बघितलं तर जे पदचारी मार्गाने जे भाविक या ठिकाणाहून प्रवास करत आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारची जखम झाली तर या ठिकाणी इजा झाली तर या ठिकाणी आरोग्य विभागाकडनं एक व्हॅन या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर माझ्या पाठीमागं एक जे बालक आहे त्याच्या पायाला लागलेला आहे आणि आरोग्य विभागाचे कर्मचारी जातीनं लक्ष घेऊन या ठिकाणी त्याचे ड्रेसिंग या ठिकाणी करत आहेत. त्यांचे काळजी घेण्याचं काम आरोग्य विभागाकडनं मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. ही जी ॲम्ब्युलन्स आहे ही कळवण आरोग्य विभाग बंगाल साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आरोग्य पथक या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे आणि आपली चोख कर्तव्य बजावताना या ठिकाणी देखील आरोग्य विभागाचे देखील कर्मचारी आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस आणि महामंडळ हे तर आपलं अहोरात्र प्रयत्न करतात आहेत, परंतु कुठल्या आरोग्याची भाविकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी आरोग्य विभागाने देखील आपली कंबर कसलेली पाहायला मिळत आहे. म्हणून भाविकांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पूर्णपणे खबरदारी आरोग्य विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, महामंडळ असेल, जिल्हा प्रशासन असेल यांनी पूर्णपणे घेतल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आता या ठिकाणी सप्तशृंगी गडावर पोहोचलेलो आहोत आणि सप्तशृंगी गडावर या ठिकाणी बस स्टँड देण्यात आलेला आहे. याच ठिकाणी नांदुरीहून जे भाविक या ठिकाणी बसने प्रवास करून येतात, या ठिकाणी बस त्यांना उतरवते आणि या ठिकाणाहून मंदिराकडे भाविक या ठिकाणी प्रस्थान करत असतात. त्याच ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणाहून आपण गडावर प्रशासनाने कशा पद्धतीने भाविकांसाठी व्यवस्था केलेली आहे, पाण्याची व्यवस्था कशी आहे, या ठिकाणी मंडपाची व्यवस्था कशी आहे, या पूर्ण या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण या ठिकाणाहून आता घेणार आहोत. या ठिकाणी आपण जर बघितलं तर भाविकांची संख्या ही तासून तास वाढत असताना आपण बघतो आहोत. या ठिकाणी महामंडळ परिवहन महामंडळाकडनं मोठ्या प्रमाणात चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे. बसेसची संख्या ही वाढवण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या ठिकाणी जी भाविकांसाठी रांग आहे या ठिकाणी बसमध्ये बसण्यासाठी या ठिकाणी रांगा लावण्यात आलेल्या आहेत आणि पूर्णपणे मंडपाची व्यवस्था या ठिकाणी महामंडळाकडनं देण्यात आलेली आहे. आपण आता काही भाविक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, कुठून आलात आपण? काय नाव तुमचं?
शिरपूरहून आलोय.
काय नाव तुमचं?
जामसिंग सोनवणे.
दर्शन घेऊन आले?
हो, दर्शन घेऊन.
आता परतीच्या प्रवासाला चालले?
हो.
कसं दर्शन झालं आणि गडावर कशा पद्धतीने व्यवस्था आहे?
हो, शांत झालं दर्शन आणि व्यवस्थित झालं सर्व.
किती वर्षापासून आपण येतो?
मी 20-25 वर्षापासून येतोय.
तुमचं नाव काय झालं?
राजेंद्रराव संतोष शिंपी.
कुठून आलात आपण?
आम्ही शिरपूरून पायी यात्रा.
पायी यात्रेला आलात.
पायी यात्रा.
किती दिवस लागले आपल्याला पोहोचायला?
मला 4 दिवस लागले, आज 5वा दिवस आहे.
आणि सकाळी कधी दर्शन झालं?
सकाळी आम्हाला 6 वाजता दर्शन झालं. 6 वाजता.
मंदिरामध्ये गर्दी आहे भरपूर?
भरपूर गर्दी आहे, बारा लागले.
पोलीस प्रशासनाने कशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे?
एकदम व्यवस्थित आहे.
कुठल्याही प्रकारचे काही अडचणी वगैरे?
नाही, काही नाही, काही नाही. पब्लिकच्या हिशोबाने तेवढं त्यांना करावं लागतं.
आपण दर्शन घेताना मातेकडे काय मागणं मागितलं?
म्हणणं काय, खुशाली परिवारची, परिवार सुखी राहो भाऊ, बस तेवढं.
यावर्षी पाऊस कमी असल्याने उन्हाची तीव्रता देखील जास्त आहे.
फार फार
त्या अनुषंगाने आपल्याला काही त्रास झाला का रस्त्यामध्ये?
भरपूर त्रास झाला, भरपूर लोक फेल झालेले आहेत यंदा. भरपूर म्हणजे 25% लोक यांना त्रास होतोय. अजून रस्त्यातच आहे. जे लोक दर्शन करून खाली येत होते ते अजून रस्त्यातच आहे खाली कड.
या ठिकाणी सावलीचा आसरा घेण्यासाठी काही महिला बसलेल्या आहेत, त्यांच्याशी आपण देखील चर्चा करणार. ताई, कुठून आलात आपण?
मालेगाव.
मालेगाव मधून आलात. या ठिकाणी कधी पोहोचलात आपण?
मी परवाच्या दिवशी.
कशा पद्धतीने दर्शन झालं? काही अडचण आली का?
काहीच नाही.
पायी प्रवास करून आलात?
हो.
दर्शन कधी झालं तुमचं?
आम्ही दर्शन करून काल आलो वरून.
म्हणजे मुक्कामी होता इथं?
हो, मुक्कामी होतो.
मुक्कामाची व्यवस्था प्रशासनामार्फत केली गेलेली आहे का?
हो, चांगली आहे.
चांगली व्यवस्था आहे?
हो, चांगली व्यवस्था आहे.
पायी प्रवास करत असताना तुम्हाला काही त्रास जाणवला का?
नाही नाही.
आणि एसटी नांदुरीपासून आता इकडनं एसटीने जाणार आहात का?
हो, एसटीने जाणार आहेत.
तुम्हाला एसटी मध्ये प्रशासनाने अर्ध्या भाड्याची सवलत दिलेली आहे, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटलं आम्हाला, महिलाबद्दल आम्हाला चांगलं वाटलं. अर्धा भाडं केलं म्हणून याच्यासाठी सरकारने चांगलं केलं बुवा, आमच्या महिलासाठी सुविधा दिली आहे.
आजी, तुमचं नाव काय? कुठून आलात आजी तुम्ही?
आपण कुठून आलात आजी? या ठिकाणी ज्या महिला भाविक आहेत त्यांच्या छान अशा प्रतिक्रिया येताना दिसतात आहेत. तर चांगलं असं नियोजन या ठिकाणी प्रशासनाने केलेलं आहे आणि म्हणून चांगल्या चांगल्या पद्धतीने दर्शन आम्हाला घेता आलेलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.